नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण प्रोटीन भरपूर प्रोटीनयुक्त असे मसूर डाळीची आमटी कसे करतात ते पाहणार आहोत. मसूर डाळीमध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असल्यामुळे जास्त आहे, तसेच हृदयरोगीसाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज भरपूर प्रमाणात असल्यामुळे सुरकु चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत, तसेच त्वचेचा त्व पोत सुधारतो, वेट लॉससाठी अतिशय उपयुक्त आहे. असे अनेक यामध्ये गुणधर्म आहेत, आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. आपण मसूर डाळीचे सेवन रोज केले पा सेवन रोज केले पाहिजेत. अशा ह्या आरोग्यवर्धक मसूर डाळीची आमटी कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. मसूर डाळीची आमटी करण्यासाठी मी अर्धे पाऊण वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक कांदा, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो हे तिन्ही मी कुकरला घालून कुकरमध्ये घालून शिजवून घेते. कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. कुकरमध्ये कांदा, टोमॅटो, मसूरची डाळ घातलेली आहे. त्यामध्ये आता एक ग्लास पाणी घालून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. मसूरच्या डाळीची आमटी करण्यासाठी आपण कुकरमध्ये कांदा, टोमॅटो, मसूरची डाळ शिज शिजायला ठेवले, ते दोन शिट्ट्या करून घेतलेले आहे. डाळ चांगली शिजलेली आहे. आता मी हे रवीनं घोटून घेते. डाळ चांगलं रवीनं घोटून घेतलेलं आहे, सर्व एकजीव झालेलं आहे. आता हे फोडणी करून घेते मी. मसूरच्या डाळीची आमटी करण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, बारीक कुटलेलं लसूण, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, मीठ एक चमचा, कांदा लसूण मसाला दोन चमचे घालते. ते सर्व मिक्स करून घेते. त्यानंतर आपण जे डाळ शिजवले ते यामध्ये घालते.
मिक्स करून घेऊया सर्व व्यवस्थित. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते. आता पाणी घालून हे एक पाच मिनटं शिजून घेऊया. आमटीला चांगली उकळी आलेली आहे, चांगला दाटसर पण आलेला आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.